मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा प्रवेश करताना त्यांनी मला सांगितलं की आमच्या वॉर्डमध्ये धूल भटीचा प्रश्न आहे पोलीस वाटूनचा प्रश्न आहे त्याचबरोबर अनेक सोयीसुविधा ज्या आहेत त्या लिहिण्याचा प्रश्न आहे परंतु त्याने अनेक वर्ष निवडणूक नाही त्यामध्ये माध्यमातून आपण लोक चळवळ निर्माण केली आहे मुंबईतलं प्रदूषण कमी मुंबई आरोग्य सुविधा द्यायच्या असतील त्यांच्या वॉर्डमधल्या पोलिसांच्या घरांचा प्रश्न सोडवायचा असेल तिथल्या रस्त्यांचा प्रश्न सोडवायचा असेल पण नक्की या ठिकाणी शिवसेना पाहिजे शिवसेने शिवसेने त्यांचं स्वागत करतो मनापासून आणि त्यांनी ज्याच्या भावना व्यक्त जी कामं माझ्यासमोर मांडलेली आहेत आणि सर्व कामं आपल्या सरकारच्या आणि मुंबई महापालिकेच्या आज पन्नास पक्षा त्रेपन्न आज त्रेपन्न नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत इतर परिषदले त्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे की शिवसेना आणि मुख्यमंत्री आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आमची कामं होती हा विश्वास त्या त्रेपन्न लोक आले आणखी बरेच लोक मतामध्ये शेवटी लोकांना काम पाहिजे हो लोकांना विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे शेवटी मतदार जो आहे हा त्याला मूलभूत सोयी सुविधा आवश्यक आहे आणि म्हणून ते देण्याचं काम शिवसेना करेल मुख्यमंत्री करतील असा विश्वास त्यांनी ठेवलेला आहे त्यामुळे हा मुख्यमंत्री फील्ड काम करणारा आहे रस्त्यावर उतरून काम करणारा आहे घरी बसणारा नाही त्यामुळे ते आले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो संपर्कात काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलेलं आहे आपल्या मंत्र्यांकडून त्यांचा प्रवेश केव्हापर्यंत होण्याचा आता बघा आतापर्यंत त्रेपन्न लगांचा प्रवेश झालेला आहे की ज्यांना ज्यांना विकासावर विश्वास आहे ज्या मतदारांना न्याय द्यायचा आहे ज्या नगरसेवकांना ते सोबत येतात आणि जे सोबत येतील त्यांना नक्कीच त्याचा अनुभव मिळेल आणि त्यांचे काम करेल धन्यवाद हे कायदा लागू केलाय थँक्यू यू